Ghatkopar Hoarding दुर्घटनेमध्ये बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. घटना होऊन बारा तासांहून अधिकचा काळ गेलेला आहे. होर्डिंग खाली अजून सुद्धा काही जण दबल्याची भीतीही व्यक्त केली जाते. एनडीआरएफच्या जवानांकडून बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. काल आपण पाहतोय घाटकोपरमध्ये वादळी वारा आणि पाऊस झाला आणि यामुळेच महाकाय होर्डिंग हे पेट्रोल पंपवर कोसळलं आणि या दुर्घटनेमध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे. मात्र अजूनही या होर्डिंग खाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. आणि नेमकं घटनास्थळावर कशा पद्धतीनं बचाव कार्य सुरू आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडनं. सचिन, एनडीआरएफचे जवान जवान पोहोचलेले आहेत, अग्निशमन दल गेल्या बारा तासांपासून बचाव कार्य करतच आहे. सध्या नेमकी काय अपडेट्स आहेत?
नक्कीच काल साडेचार वाजता दुर्घटनेनंतर जे बचाव कार्य सुरू झालेलं आहे ते अजूनही सुरूच आहे. आपण बघतोय की सध्या एन डी आर एफचे जवान असतील, अग्निशमन दलाचे जवान असतील, ते अजूनही शर्तीचे प्रयत्न करताय. जी हायवेची बाजू होती पेट्रोल पंपाची किंवा होर्डिंगची ती मोकळी करण्यात आलेली आहे आणि आता जी पाठची बाजू आहे ती मोकळी करण्याचं काम सुरू आहे. विशालकाय क्रेन इकडे आणण्यात आलेले आहेत आणि या क्रेनच्या साहाय्याने होर्डिंग वर उचललं जातं, त्या खाली सपोर्ट लावला जातो आणि त्यानंतर त्याच्या खाल खाली जी वाहनं आहेत, माणसं आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम केलं जात आहे. आत्ताच आपण एन डी आर एफच्या जवानांची बातचीत केली, त्यांनी सांगितलं की साठ टक्के काम पूर्ण केलेलं आहे. पाच जे होर्डिंगचे गर्डर्स आहेत त्यापैकी तीन गर्डर्स त्यांनी मोकळे केलेले आहेत, मात्र जे मागचे तीन गर्डर्स आहेत ते अद्यापही क्लिअर करायचे बाकी आहेत. सध्या हे गर्डर उचलले जातील, त्यानंतर त्यांच्या खाली सपोर्ट लावला जाईल आणि त्यानंतरच जे खाली बचाव कार्य जे आहे ते राबवलं जाऊ शकतं. अजूनही कित्येक वाहनं, कित्येक लोकं या भागात अडकल्याची भीती वर्तवली जाते आणि त्यांच्यासाठी सध्या आपण बघतोय की युद्ध पातळीवर हे कार्य सध्या सुरू आहे.
नक्कीच सचिन, तुम्ही आमच्याशी असे जोडले राहा. आपण दुर्घटनेच्या दिवशीच पालिकेची कंपनीला नोटीस पाठवण्यात आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी पाहतोय. होर्डिंग तब्बल तिप्पट म्हणजे एकशे वीस बाय एकशे वीस फूट इतकं होतं. कंपनीवरती आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला. आत्ताच्या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. आता घाटकोपर दुर्घटनेनंतर प्रशासनाचा अहवाल समोर आलेला आहे आणि आता पालिकेनं कंपनीला नोटीस पाठवलेली आहे, कारण होर्डिंग हे तब्बल तिप्पट होतं म्हणजेच एकशे वीस फूट बाय एकशे वीस फुटांचं होतं. त्यामुळे दुर्घटनेच्या दिवशीच आता पालिकेनं कंपनीला नोटीस पाठवली आहे. परवानगीपेक्षा तिप्पट आकाराचं हे होर्डिंग असल्याचं सुद्धा या अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. होर्डिंग तब्बल तिप्पट म्हणजेच एकशे वीस फूट एकशे वीस फूट बाय एकशे वीस फूट इतकं होतं. चाळीस बाय चाळीस चौरस फुटांच्या होर्डिंगलाच महापालिकेकडून परवानगी असते. कंपनीवरती आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे काल घाटकोपरमध्ये जी दुर्घटना झाली ते होर्डिंग बेकायदेशीर होतं आणि त्यामुळेच आता महापालिकेकडून कंपनीला ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि कशा पद्धतीनं हे बचाव कार्य घाट घाटकोपरमध्ये सुरू आहे, पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडे जाऊया, जे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय की बारा तासापासून बचाव कार्य हे सुरू आहे. आणखीन किती काळ लागेल असं वाटतंय?
आताच आपण एन डी आर एफच्या जवानांशी बातचीत केली, त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत वेळ लागू शकतो. आपण बघतोय की अद्यापही दोन जे या संपूर्ण होर्डिंगचे गर्डर्स आहेत ते उचलणं बाकी आहे. एकशे वीस बाय एकशे फूट एवढं हे मोठं होर्डिंग आहे आणि आपण जर दुर्घटनेची व्याप्ती बघितली तर दिसून येईल की किती हे मोठी दुर्घटना आहे. संपूर्ण पेट्रोल पंप या होर्डिंगने उद्ध्वस्त केलेला आहे. त्याच्या खाली शेकडोंच्या संख्येने वाहनं होती, बाईक्स होत्या, रिक्षा होती, कार होत्या. त्या सगळ्या कारचा अक्षरशः वाहनांचा चुराडा झालेला आपण.
निश्चित अगदी तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद सचिन दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल.